हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना अळंबी दाखवणार आहे, एकदम ताजी ताजी आत्ता जाऊन आणली आहेत. सो व्हिडिओ मला नाही करता आला, कारण की कसं रानात ना आता खूप दाट झाडी असते, त्याच्यामुळे ना पाऊस पण असतो, त्याच्यामुळे व्हिडिओ करता येत नाही. आणि कसं आता पाऊस असल्यामुळे सगळं रान असं माजलेलं असतं, त्याच्यामुळे व्हिडिओ करता येत नाही. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे अळंबी, एकदम पांढरी शुभ्र आणि पाऊस येऊन जाऊन त्याच्यामुळे पांढरी शुभ्र अळंबी आहेत. तुम्हाला मी ते दाखवणार आहे. आणि साईज बघा केवढी अळंबीची आहे. आणि आता हा जो नक्षत्र चालू आहे, तर ह्या नक्षत्रामध्ये पण अळंबी भेटतात. मध्ये पण तुम्हाला दाखवली आहेत मी अळंबी. आणि आता हे एक दोन उद्याचा दिवस एकदा रुजतील, परत पुढच्या नक्षत्रामध्ये पण जर रुजली तर रुजतातसुद्धा. तर ती तुम्हाला मी आज दाखवणार आहे. पण त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल मस्तपैकी. आणि आता बघा अजिबात असं काही पावसाचं अजिबात ढगाळ वातावरण पण नाही आहे, एकदम थांबलेला आहे पाऊस, पण असं रात्री वगैरे पडतो पाऊस. बघा वातावरण. सो चला तुम्हाला आता अळंबी दाखवते. तर ही बघा, ही सगळी अळंबी आहेत आणि मी आत्ता ही ना नुकतीच रानातून आणलेली आहेत. सो बघा एवढी फिरल्यानंतर मिळालेली आहेत. आणि आता कशी 2 ते 3 दिवसांचा बहर असतो फक्त अळंबीचा. आणि कोकणामध्ये कसं माहिती आहे, लोकं वेडी आहेत, खूप वेडी आहेत. म्हणजे जेवढं सोन्याला जेवढा भाव आहे ना, त्याच पद्धतीने या अळंबीलासुद्धा भाव आहे. म्हणजे ही वर्षातनं एकदाच येते आणि तिची जी टेस्ट आहे ना खूप भारी लागते, त्याच्यामुळे लोकं वेडी आहेत. आणि कसं एकदा आमच्याकडे कसं कळालं की बाबा अळंबी रुजलेत की लोकं लगेच रानात वगैरे जाऊन, आणि कसं आता प्रत्येकाला स्पॉट माहीत आहेत की बाबा म्हणजे इथे रुजतात, तिथे रुजतात, जिथे मातोडी भाग असतो, जिथे लाल मातीचा भाग असतो, जिथे डोंगर वगैरे असतं, जिथे जाळी असते ना, तर जाळींमध्ये खूप रुजतात. त्याच्यामुळे जाळीमध्ये ना एक शोधताना वगैरे थोडा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे काठीचा वगैरे वापर करूनच करावं लागतं. कसं कारण की जाळीमध्ये काही ना काहीतरी असू शकतं रानामधलं वगैरे, तर मग आपल्याला काळजी घ्यावी लागते. पण जास्तीत जास्त ना जाळींमध्ये खूप रुजलेली असतात. आणि कसं खूप म्हणजे असं एकात दुसरं असं नाही, म्हणजे भेटले तर खूप असे म्हणजे थापेच्या थापे असतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर सगळीकडे एकदम असे बहरलेले वगैरे रुजलेले वगैरे असतात. तर अशा पद्धतीने ही सगळी अळंबी भेटतात. तर ही मला आज भेटलेली आहेत रानातून मस्तपैकी. तर हे बघा केवढं अळंबी आहे मस्तपैकी. आणि पाऊस नाही पडला त्याच्यामुळे ना एकदम सुकी आहे, सुकसुकाट एकदम बघा. सो ही आता विकायलासुद्धा खूप असतात. म्हणजे ज्या ग्रामीण भागातल्या ज्या काही बायका आहेत किंवा वयस्कर अशा ज्या आज्या वगैरे असतात ना, हे घेऊन बसलेले असतात विकायला. आणि खूप महाग असते ही भाजी. म्हणजे तुम्ही जर 50 रुपयाचा वाटा वगैरे बघितलात ना, तर आता 50 रुपयाच्या वाट्यामध्ये एक 10 पण अळंबी नसतात. कारण की ह्या भाजीला खूप म्हणजे ह्याला म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ह्या भाजीला खूप म्हणजे बाकीच्या भाज्यांपेक्षा ना ह्या भाजीला जास्ती मान आहे तुम्ही म्हणू शकता. किंवा सगळ्यात कोकणातली महाग भाजी पण तुम्ही अशाला म्हणू शकता, कारण की सोन्याला पण मागे काढली एवढं ही भाजीला हे आहे. आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे, जी चव आहे ना ती एकदम भारी येते. आणि कसं वर्षातनं एकदा येते, त्याच्यामुळे ही भाजी खाण्यासाठी लोकं सकाळ, दुपार, संध्याकाळ रानातच असतात. तर आता पण आम्ही गेलो होतो ना, तर खूप माणसं होती. ही थोडीच मिळाली. आणि काय झालं, ह्या नक्षत्रामध्ये ना पाहिजे तशी अजून रुजली नाही आहेत, कारण की पाऊस पण येऊन जाऊन आहे, जसं पाहिजे तसं पाऊस नाही. आणि ह्या ह्या अळंबी वगैरे रुजायला ना असं थोडा जाड पाऊस पडतो, म्हणजे ज्या शितोड्या असतात ना तशा जाड जाड पडतात. त्याच्यावरनं कळतं की बाबा हां, आता अळंबीचा पाऊस पडलेला आहे. तर आता हे नक्षत्र आणि जे पुढचं नक्षत्र आहे त्या नक्षत्रामध्ये रुजली तर रुजू शकतात. सो सकाळी पण आणलेली आहेत अळंबी, ती पण वेगळी ठेवलेली आहेत. आणि ही मी आता आणलेली आहे ती एकदम एकदम सुकी आहेत, एकदम खटखटीत आहेत. हे बघा, अजिबात तुम्हाला ना असे हे नाही दिसणार. हे असे कळू असतात ना, हे बघा मस्तपैकी हे असे कळू असतात ना, तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता पिशवीमध्ये बांधून मस्तपैकी. आणि तुम्ही 2 दिवसांनी वगैरे ती साफ करून तुम्ही भाजी करू शकता. अजिबात खराब होत नाहीत किंवा किडी वगैरे पडत नाहीत, मस्त एकदम राहतात. आणि मी आज व्हिडिओ करण्यामागचं फक्त एवढंच आहे की तुम्हाला दाखवलं की केवढी साईज असते बघा अळंबीची, ह्याच्यापेक्षा पण मोठी मोठी साईज असते. हे बघा किती मस्त आहे आणि सुकी आहे, त्याच्यामुळे अजूनच भारी. आणि तुम्ही बघू शकता किती खोलवरून म्हणजे वरती आलेली असते अळंबी. हे आपण घेत नाही, ह्याच्या एवढा वरचा हा जेवढा भाग आहे ना तेवढाच घेतो, हा खालचा भाग आहे ना तो का टाकून देतो. तर अशा पद्धतीने ही अळंबी आहेत. सो उद्यासुद्धा मिळू शकतात, बघूया. आता आपण बऱ्यापैकी आणलेली आहेत. सो आज एक भाजी होईल, उद्या एक भाजी होईल. आणि आपण सकाळी जे आणलेली आहेत ना त्यातले आपण कळे साईडला काढून फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत, ते आपण नंतर पण करू शकतो. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो मला ह्यावेळेस ना व्हिडिओ बनवताच आला नाही आहे, कारण की कसं आहे खूप फिरावं लागतं. मेन म्हणजे कोकणामध्ये ना आत्ता झाडी खूप आहे, सगळीकडे हिरवळ वगैरे आहे आणि खूप म्हणजे जी काही झाडं तोडलेली असतात ना ते तेवढ्याच ह्याच्याने वाढलेली असतात पावसामुळे, तर त्याच्यामध्ये फिरताना वगैरे काळजी घ्यावी लागते. तर बघू यावेळेस नाही तर आपण नेक्स्ट टाईम नक्कीच व्हिडिओ मी आणेन तुमच्यासाठी. पण तुम्ही मी शॉर्ट वगैरे टाकलेले आहेत, त्याच्यात तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे ती अळंबी रुजते वगैरे. आणि ही बघा मस्तपैकी, सो मस्त लागते भाजी. भाजीचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, सो तुम्ही बघितला नसाल तर तुम्ही बघू शकता. एकदम सोपी भाजी आहे, त्याच्यासाठी काय नाही एवढं करायला लागतं, तर कांदा वगैरे टाकावा लागतो आणि जसं आपण फोडणी देतो त्या पद्धतीने तिला फोडणी द्यायची असते, ती म्हणजे आपण लसूण वगैरे टाकून खूप मस्त भाजी लागते. सो बघा किती मस्त मस्त आहे ते बघा, कळे बघा, हे बघा. सो मला खूप भाजी आवडते आणि मी तर दरवर्षी आहे ना म्हणजे जातेच जाते. एकदा कळालं नाही की बाबा अळंबी रुजले की आपण जायचं, म्हणजे कळतं की बाबा अळंबी रुजायला सुरुवात झालेली आहे, तर आपण दरवर्षी आपण जातो आणि मस्त आणतो. तुम्ही आधी पण व्हिडिओ बघितले असेल, आपण खूप सूप वगैरे भरून अळंबी आणलेली होती आणि मध्ये पण आपण खूप म्हणजे यावेळी ह्या वर्षी तरी आपण बऱ्यापैकी अळंबी आणलेल्या आहेत. पण कसं असतं ना, आपल्याकडे जे काही वाटतो ना आपण, कोकणामध्ये एक सवय आहे की आपल्या शेजारी वगैरे काय बनलं असेल, आपल्या स्वतःच्या घरात काय बनलं असेल ना किंवा आणलं असेल तरी आपण दुसऱ्यांना देतो, शेजारच्यांना. तसंच आहे कोकणामध्ये ही पद्धतच आहे देवाणघेवाण करायची. तर आपण बाकीच्या पण सगळ्यांना वगैरे देतो. पण तर अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि मस्त म्हणजे हिची भाजी एकदम भारी लागते, त्याच्यामुळे ना आम्ही दरवेळी आणतो, जशी रुजतील तशी. सो ह्यावेळी पण आणलेली आहेत आणि बघा मस्तपैकी अळंबी आहे. हा जो पाठचा भाग आहे ना तो आपण घेणार नाही आहोत, इथूनच पुढे घेणार आहोत. आणि मेन म्हणजे ना ह्याच्यामध्ये अळ्या वगैरे तयार होतात. आता समजा एखादं अळंबी रुजून फुलली असेल तर त्याच्यामध्ये लाल कलरचे असे काळे वगैरे भुंगे असतात, ती अळंबी घ्यायची नाही. किंवा कधी कधी काय असतं ह्याच्यामध्ये आहे ना, हे जे दांडं दिसतं ना ह्याच्यामध्ये पण अळ्या असतात एक पांढऱ्या कलरच्या, त्या पण आपण जर घेतल्या तर मग आपल्याला भाजी वगैरे केली तर त्याचा इफेक्ट आपल्या बॉडीवरती होतो, तर ते बघून वगैरे घ्यावं लागतं. आणि मेन म्हणजे तुम्हाला मी सांगितलं की अळंबी कशी साफ करायची, हा जो वरचा जो एक लेअर आहे ना तो कसा काढायचा तो पण तुम्हाला सांगितलं आहे. सो आम्ही तशीच साफ करतो, त्याच्यामुळे ह्याच्यावरची जी काही घाण आहे किंवा ही जी काही माती वगैरे किंवा जो काही कचरा वगैरे आहे तो आपोआप निघतो तसं काढून. त्याच्यामुळे ती एक पद्धत मस्त आहे, त्याच्यामुळे आम्ही ती पद्धत वापरतो. गरम पाण्यात वगैरे काय टाकत नाही. गरम पाण्यात टाकली काय होतं, जी काही माती असते ना ती बाकीच्या अळंबींवरती पण जाऊन बसते. आता ही अळंबी बघा एकदम तशी बघायला गेले तर एकदम स्वच्छ आहे, अगदीच तिच्यावर काहीच नाही. बाकीच्या पण बघू शकता, अगदी काही एवढी माती नाही लागली आहे. पाऊस जास्ती पडला नाही म्हणून ते तसं झालं आहे. जर पाऊस जास्ती पडला असतं ना तर सगळी जी माती आहे ना ती ह्यांना लागते, म्हणून आपण गरम पाण्यात टाकत नाही. गरम पाण्यात टाकली की कशी सगळी जी माती आहे ना ती लागते, पण जेव्हा तुम्हाला शिजवायची असेल तेव्हा तुम्ही तशी शिजवू शकता. सो हे बघा कळे केवढे, याच्यापेक्षा पण ना छोटे छोटे कळे म्हणजे अक्षरशः मातीतून आलेले असतात वरती, पण हा त्यातल्या त्यात बऱ्यापैकी आहे. आणि किती खूप खोलवर असतात हा, हे खूप खोलवर असतात. फक्त पाऊस पडला पाहिजे आणि ते नक्षत्र हवं, त्या नक्षत्रामध्ये ही अळंबी रुजतात. हे बघा खूप अशी आली की जोराची पण अशी मोठमोठी अळंबी पण येतात. हे बघा केवढी मोठी आहेत, एकदम जाडसर. आणि ही कशी आता कसं शेतं वगैरे असतात ना, शेताच्या बांधाला वगैरे येतात, त्याच्यामुळे जो काही गवत असतं ना ते गवतातून पण दिसतात, कारण की यांचा जो कलर आहे ना तो व्हाईट आहे, त्याच्यामुळे पटकन दिसतात हे. आणि कळे जे असतात ना छोटे ते पटकन दिसत नाही, ते कसे खाली असतात त्याच्यामुळे ते दिसत नाहीत पटकन. सो तो एक प्रॉब्लेम होतो. पण हे जे पकडलेले वगैरे असे असतील ना तर मग मस्त. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे, जे कळ्यांची भाजी एवढी जास्ती होत नाही, पण जेवढी पकडल्यांची होते ना, कारण की कसं साईज एक मोठी असते आणि मग आपल्याला जास्ती कांदा वगैरे टाकावा नाही लागत. पकडलेली असतात ना त्यांची भाजी बऱ्यापैकी होते आणि ही भाजी पटकन संपते, चवीला एकदम भारी, एकदम चविष्ट. आणि आता ह्यांचा जो सीझन आहे तो ऑलमोस्ट संपत आलेला आहे. तर चला, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. जे जे मला जे काही वाटतं आहे किंवा माझ्याकडे जो काही कंटेंट आहे तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. आणि जर तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही अळंबी म्हणजे असं आहे, मी तुम्हाला मगासपासून बोलली की कोकणातली सगळ्यात महाग भाजी म्हणून हिच्याकडे बघितलं जातं आणि ही रेअर आहे. म्हणजे तुमचं जर नशीब चांगलं असेल ना तर तुम्हाला एवढी पण मिळतील ना, तुमच्या म्हणजे मनात पण नसेल की बाबा आपल्याला एवढी मिळतील. तो नशिबाचा पण एक भाग असतो. जर नशिबात असेल ना तर खूप सारे असे रुजलेली पण तुम्हाला बघायला मिळतील. तर असं पण आहे. मजा येते काढायला वगैरे आणि जसं भेटत जाते ना तशी एक्साइटमेंट वाढत जाते आणि मजा येते काढायला पण. म्हणून ही जी मजा आहे ना ती फक्त आणि फक्त कोकणात आहे. सो मी दरवर्षी रानात जाऊन आम्ही त्या त्या सीझनमध्ये ती भाजी आणून खातो. सो आम्हाला मजा येते. सो चला, तुम्ही पण मजा घ्या नक्की कोकणात असाल तर. तर चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.